नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस आजचा भाग्यांक आणि त्यावरील उपाय. मेष राशी, भाग्यांक आहे सात. भाग्यरंग आहे बदामी आणि पांढरा. उपाय, आजी आजोबांची आणि म्हाताऱ्या व्यक्तींची सेवा करून प्रेमीसोबत सामंजस्य कायम ठेवा. वृषभ राशी, भाग्यांक आहे सहा. भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, पिवळी चणाडाळ आणि मिठाई गरजू लोकांना वाटा आणि आश्चर्यकारक आरोग्याचे फायदे मिळवा. मिथुन राशी, भाग्यांक आहे चार. भाग्यरंग आहे चॉकलेटी आणि करडा. उपाय, निरोगी राहण्यासाठी गुरुवारी तेलाचा वापर टाळा. कर्क राशी, भाग्यांक सात. भाग्यरंग आहे बदामी आणि पांढरा. उपाय, चांदीचा एक चौकोनी तुकडा आपल्या आसपास ठेवा किंवा कौटुंबिक आनंद प्राप्त करण्यासाठी गळ्यात घाला. सिंह राशी, भाग्यांक आहे सहा. भाग्यरंग आहे पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, देवावर विश्वास ठेवा आणि मनोवैज्ञानिक हिंसापासून स्वतःला रोखून ठेवा. यामुळे चांगले आरोग्य टिकवून ठेवण्यास आपल्याला मदत होईल. कर कन्या राशी, भाग्यांक चार. भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, भगवान शंकरावर पंचामृताचे अभिषेक करा आणि आरोग्यामध्ये उत्तम फायदे मिळवा. तूळ राशी, भाग्यांक आहे सात. भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, तुळशीची पाने रोज खाल्ल्याने आरोग्यासाठी चांगले असेल. वृश्चिक राशी, भाग्यांक आहे आठ. भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय, पाळीव कुत्र्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेतली तर प्रेमीमधील संबंध मजबूत राहतील.
धनुराशी भाग्यांक पाच, भाग्यरंग आहे हिरवा आणि आकाशी. उपाय, तुमची आर्थिक परिस्थिती स्थिर राहण्यासाठी तुम्हाला शक्य असल्यास सोने नेहमी परिधान करा. मकर राशी भाग्यांक पाच, भाग्यरंग आहे हिरवा आणि आकाशी. उपाय, आपल्या प्रियकराला भेटीच्या स्वरूपात काळे सफेद कपडे भेट करून प्रेमजीवन सुरळीत चालेल. कुंभ राशी भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, प्रेम आयुष्याला मधुर बनवण्यासाठी आपल्या खिशात एक सुगंधित रुमाल ठेवा. मीन राशी भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, उत्कृष्ट प्रेम आयुष्यासाठी आपल्या प्रेमीला चांदीचा हत्ती भेट द्या. धन्यवाद. असाच बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.